Yogesh mobile shoppe धमाका ऑफर. कोणताही मोबाईल खरेदी करा, लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा 10 लाख आणि इतर बक्षिसं. भव्य लोन मिळवा. फेब्रुवारीत फोन घ्या, एप्रिलमध्ये हप्ता भरा. महा एक्सचेंज ऑफर. जुना फोन द्या, नवीन फोन घ्या, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात. बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटवर 0% व्याजदर. TVS credit, Samsung finance. आमचा पत्ता वर्धन तिठा, पानबाजार, Kudal. मोबाईल क्रमांक 9175060101. sindhudurg जिल्ह्यातील छोटे व्यावसायिक, शेतकरी आणि महिला यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी बँकेच्या विविध सेवा सुविधांचा लाभ घेत असताना त्यांनी जास्तीत जास्त डिजिटल बँकिंगच्या पर्यायाचा वापर करणं आवश्यक आहे. महिलांना विविध बँकिंग सुविधांचा वापर करत असताना मार्गदर्शन व्हावे यासाठी जिल्हा बँकेने बँक सखीसारखी सुविधा उपलब्ध केलेली असून माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्या प्रयत्नातून प्रधानमंत्री पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम यांच्यासारख्या शासकीय योजना जिल्हा बँक राबवत असून या योजनांचा फायदा स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आर्थिक उन्नतीसाठी करावा यासाठी जिल्हा बँक कायम तुमच्यासोबत राहील असं अभिवाचन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी केलं आहे. sindhudurg जिल्हा बँकेच्या मळेवाड शाखेचे ATM सेंटरचा शुभारंभ मनीष दळवी यांच्या हस्ते करण्यात आलाय. याप्रसंगी ते बोलत होते. ते ATM सेंटरचं उद्घाटन अध्यक्ष महोदय यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून फीत कापून करण्यात आलंय. प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे यांनी केलंय. ते याप्रसंगी जागेचे मालक सगुण नाईक आणि बँकेचे मळेवाड शाखेचे नुकतेच सेवानिवृत्त झालेले लक्ष्मीकांत गावडे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळेस जिल्हा बँकेचे संचालक, कार्यकारी अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज.